संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचा प्रसार दौरा व आढावा बैठक जत येथे संपन्न. संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाचा प्रचार व प्रसार दौरा व आढावा बैठक दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी जत जिल्हा पतंगे परिवर्तन हॉल येथे पार पडली. या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र मुख्य संघटक श्री संतोष मुळे, पश्चिम महाराष्ट्र महिला प्रमुखा शारदा जवंजाळ मामी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री दिनकर पतंगे, सांगली जिल्हा स्मरणिका मार्गदर्शक श्री अनिल खटावकर सर, जिल्हा अध्यक्ष श्री उदय मुळे सर, जिल्हा कार्याध्यक्ष श्री श्रीकांत खटावकर, सांगली शहर अध्यक्ष श्री विनायक पिसे, ईश्वरपूर कार्यकारिणी सदस्य सौ रेश्मा माळवदे, जत तालुका महिला अध्यक्षा सौ सुरेखा पतंगे, श्री सोमनाथ होमकर, जत येथील एकनाथ पोरे, श्रीकांत क्षीरसागर, धनंजय क्षीरसागर, डॉक्टर परदेशी, अविनाश कोपार्डे, मकरंद सुढाळ, प्रमोद क्षीरसागर, संतोष पोरे, अक्षय पतंगे, महेश परदेशी आदी या कार्यक्रमास उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व जत तालुका नूतन कार्यकारिणी यांना नियुक्तीपत्रक वाटप करण्यात आले. श्री अनिल खटावकर सर यांनी संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन जीवनपट अगदी गोडवाणीमध्ये उलगडून सांगितला. त्याचबरोबर श्री संतोष मुळे यांनी नागपूर अधिवेशनाचे महत्त्व विशद केले. तसेच सौ शारदा जंजाळ मामी यांनी या विश्व संमेलनाचे महत्त्व सांगितले. श्री उदय मुळे सर यांनी देखील आपले मत यावेळी व्यक्त केले व सर्व पाहुण्यांचे आणि समाज बांधवांचे आभार मानले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.